डॉ. बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्षपदी निलेश गायकवाड. महामानव प्रज्ञासूर्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135व्या जयंतीनिमित्त गौतम नगर येथे सार्वजनिक जयंती उत्सव समितीची बैठक ज्येष्ठ नेते गौतम मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. निलेश गायकवाड यांची सर्वानुमते सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी बैठकीस सिद्धार्थ भराडे, आकाश लहाने, रणजित मकरंद, प्रदीप वावळे, आशिष वाकोडे, गौतम भराडे, सुधीर कांबळे, चंद्रकांत लहाने, सखाराम टेकुळे, उमेश लहाने, यशवंत खाडे, सचिन पाचपुंजे, धीरज कांबळे, बाळासाहेब सोनवणे यांच्यासह महिला मंडळ व तरुण मित्र मंडळ गौतम नगर येथील उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगर येथे महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला परभणी शहरातील आणि गौतम नगरातील सर्व तरुण युवक मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच महिला मंडळाची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे समग्र जिल्ह्यामध्ये गौतम नगरनं एक ओळख निर्माण केलेली आहे आणि या गौतम नगरचा जो आजपर्यंतचा जो इतिहास आहे, सर्वप्रथम सर्व जिल्ह्यातील जयंती उत्सव समित्या मंडळं यांना आदराचं स्थान देतात आणि त्यांच्यानंतर सर्व जयंत्याला उपकृत केल्या जाते. त्यात महत्त्वपूर्ण अशा या ऐतिहासिक सार्वजनिक जयंती उत्सव समितीची आज निवड झालेली आहे. त्यामध्ये निलेश भैया गायकवाड यांची सर्वानुमते कुठल्याही पद्धतीची नाराजी न होता अतिशय हर्ष उल्हासामध्ये त्यांची सर्वानुमते एकमताने निवड करण्यात आलेली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी त्यांनी मला सन्मानित केलं होतं. मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. अत्यंत शांततेमध्ये या ठिकाणी ही बैठक संपन्न
यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी व परभणी जिल्ह्याचं मानाची जयंती असलेली सार्वजनिक जयंती गौतमनगर परभणी श्री गौतमजी मुंडे सर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक मोठ्या व्यापक स्वरूपामध्ये संपन्न झाली आणि बिनविरोध निलेश अरुण गायकवाड यांची सार्वजनिक जयंतीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. यावेळेस जयंती अत्यंत शांततेत, उल्हासात आणि जल्लोषमध्ये साजरी करण्याचे आणि परभणी जिल्ह्याला एक नवीन एक आदर्श अशी जयंती करण्याचा संकल्प सार्वजनिक जयंतीचे अध्यक्ष निलेश गायकवाड यांनी व्यक्त केलेला आहे. आणि ही जयंती एक आदर्श जयंती आणि एक समाजाला एक वेगळी दिशा दाखवणारी जयंती साजरी करण्याचे उद्दिष्ट यावेळेस त्यांनी व्यक्त केलेले आहे.